नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरच्या नावासोबतच कोल्हापुरी चवीचे पदार्थ जगप्रसिद्ध आहेत आणि ही चव त्या पदार्थाला येते ती पदार्थातील एका महत्त्वाच्या घटकामुळे, आणि तो घटक म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी होय. कोल्हापुरी मटण, चिकन किंवा कोल्हापुरी तांबडा रस्सा चा प्रमुख घटक म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तसेच कोल्हापुरी मिसळ ही या चटणीशिवाय चांगली बनतच नाही. आता ही चटणी काय असते आणि कशी बनवली जाते असे अनेक प्रश्न या चटणीबद्दल बऱ्याच जणांना पडलेले असतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की एक्झॅक्टली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजे मसाला नेमकं काय, कोल्हापुरी चटणीचे चव, रंग, सुगंध त्या चटणीसाठी वापरण्यात येणारी मिरची आणि बनवण्याची पद्धत यावर अवलंबून असते. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी ही एक प्रकारच्या मसाल्यांप्रमाणेच असते. ही बनवताना त्यामध्ये चटणी किंवा लाल तिखट आणि कांदा लसूण यासह इतर अनेक मसाले वापरले जातात. मित्रांनो, सुरुवातीला कोरडी चटणी किंवा बुक्का बनवण्यासाठी काही ठराविकच मिरच्या वापरल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने वाळवलेल्या लाल मिरचीपासून कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी बनवली जाते. मित्रांनो, बॅडगी, काश्मीरी अशा मिरची चटणीला आणि बनवण्यात येणाऱ्या पदार्थाला रंग देण्यासाठी वापरल्या जातात. तर तिखट होण्यासाठी गुंटूर, जवारी आणि लवंगी इत्यादी प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. कोल्हापुरी चटणी म्हणजे फक्त तिखटपणा आणि भपका असा काही लोकांचा गैरसमज आहे, पण वास्तवात मसालेदार, मध्यम तिखट, रंगाला चांगली आणि सुगंधित अशी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणीचे खास वैशिष्ट्ये आहेत. सर्वसाधारण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी बनवण्यासाठी रंगाच्या आणि तिखटाच्या अशा दोन्ही प्रकारच्या मिरच्यांपासून प्रामुख्याने बुक्का तयार करून घेतला जातो आणि यामध्ये प्रत्येक चटणी उत्पादकांचे मिरच्यांचे प्रमाण वेगवेगळे असते. पण सामान्यतः 2 किलो रंगाची उत्तम मिरची आणि 1 किलो तिखटाची उत्तम प्रतीची मिरची असे प्रमाण कोल्हापुरी स्पेशल कांदा लसूण मसाला चटणी बनवण्यासाठी अगदी योग्य ठरते. पण काही ठिकाणी याचं पर्सेंटेज त्यांच्या त्यांच्यानुसार त्यांनी चेंज केलेलं आहे. दालचिनी, जावित्री किंवा जायपत्री, बदाम फूल, दगडफूल, तमालपत्र, मसाला इलायची, साधी इलायची, जायफळ, लवंग, काळी मिरी, पांढरी मिरी, लाल सुकी मिरची, थोडीशी जिरे, तीळ, खसखस असे अनेक मसाले ही चटणी तयार करण्यासाठी वापरतात. म्हणून तरच या चटणीला मसाल्याची टेस्ट येत असते. मित्रांनो, योग्य प्रकारची स्पेशल कोल्हापुरी कांदा लसूण चटणी बनवण्यासाठी त्यातील प्रत्येक घटकाचे प्रमाण आणि बनवण्याची पद्धत यावर देखील या चटणीची चव अवलंबून असते. आता हे पर्सेंटेज प्रत्येक फॅमिलीनुसार वेगवेगळं असते.
पुढच्या व्हिडिओमध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी कशा पद्धतीने बनवायचा किंवा कोणकोणते मसाले योग्य पद्धतीने वापरायचे याबद्दल आम्ही सविस्तर माहिती सांगणार आहोत आणि या व्हिडिओची लिंक देखील आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तर वाट कशाची पाहताय? कोल्हापुरी कांदा लसूण चटणी तयार करायला सज्ज व्हा.